नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज मेथीची भाजी आणि बटाटे यापासून कधी न बनवलेली भाजी बनवणार आहे. तर एकदम नवीन अशी भाजी आहे. तर इथं मेथीची भाजी निवडून घेतली. आता स्वच्छ धुवून घ्यायचे मीठ टाकून. आता ही पाणी फेकून द्यायचे आणि मेथीची भाजी कट करून घ्यायची. तर बारीक कट केल्यामुळं भाजी असं छान मिक्स होते बटाट्याच्या फोडीमध्ये, त्यामुळं आता इथे एक बटाटा घेतलेला आहे, वरचं साल काढून घ्यायचे आणि एकदम बारीक अशा फोडी बनवून घ्यायच्या त्या बटाट्याच्या. आता इथं फोडी कच्चा बटाटाच वापरायचे आणि याच्या मध्यम आकाराच्या एकदम बारीक अशा फोडी बनवून घ्यायच्या. तुम्हाला जर आवडत असेल त्याच्यात टोमॅटो, कांदा टाकू शकता तुम्ही. आता इथं बटाट्याच्या फोडी बनवून झालेल्या आहेत. आता मी इथं अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, ती पण याच्यामध्ये टाकायचे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त पण टाकू शकता आणि कांदा पण टाकू शकता. आता इथं गॅसवर कढई ठेवली, एक पळीभर तेल टाकायचे. मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे याच्यामध्ये, लसण पेस्ट टाकायची. आता याच्यात लगेच बटाट्याच्या फोडी टाकून घ्यायच्यात, छान असं तेलामध्ये परतून घ्यायच्यात. तर चवीनुसार मीठ टाकायचे. तर मुलं टोमॅटो नको म्हणले म्हणून मी टोमॅटो बाजूला ठेवले आणि आता नुसतं बटाटा आणि मेथीची भाजी बनवणार आहे.
आता याच्यात मेथीची भाजी टाकून घ्यायची आणि छान असं परतून घ्यायचे. तेलामध्येच परतून घ्यायचे, अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. तर या पद्धतीने एकदा भाजी बनवून बघा, सर्वांनाच आवडेल. आता थोडीशी हळद टाकायची, लाल तिखट टाकायचे. भाजी आणि बटाटा मऊ झालेला आहे. आता शेंगदाण्याचं कूट टाकायचे, भाजून ठेवलेलं आहे, वाटून भाजून ठेवलं होतं. आता ती याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता इथं भाजी तयार झालेली आहे, जास्त वेळ पण लागला नाही या भाजीला, झटपट होणारी अशी भाजी आहे. एकदा नक्की बनवून बघा. आता इथं तयार झालेली आहे भाजी. तुम्हाला जर आवडत असेल त्याच्यात मूग डाळ पण टाकली तर चालते थोडीशी. तर आता इथं तयार झालेली आहे भाजी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.